नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. ओझरखेड कुस्ती मैदान अपडेट आपल्यासाठी खास मित्रांनो. ओझरखेड कुस्ती मैदानचे आपल्याला व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार नाही याची सर्व कुस्ती प्रेमींनी नोंद घ्यायचे मित्रांनो. चैत्र पौर्णिमानिमित्त भव्य कुस्ती मैदान ओझरखेड गावाला होणारे मित्रांनो. दिनांक 18/4/2025 रोजी पार पडणारे ओझरखेड कुस्ती मैदानमध्ये 2 वर्षापूर्वी काही तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटल्या होत्या मित्रांनो. लखमापूरच्या किरण चिट्ट्या विरुद्ध साकीनगर पैलवान मेरठ दिल्ली विरुद्ध यांच्यामध्ये एकदम जबरदस्त कुस्ती बघायला भेटली होती मित्रांनो. आणि या वर्षी पण आपल्याला एकापेक्षा एक तुफानी कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो, अशी माहिती वस्ताद म्हणजे ओझरखेडचे त्यांनी दिलेले मित्रांनो. ओझरखेड कुस्ती मैदानला दुपारी 2 वाजेपासून सुरुवात होणार मित्रांनो. आणि एकापेक्षा एक कडक कुस्ती आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. ओझरखेड कुस्ती मैदानचं आयोजन करणार समस्त ग्रामस्थ मित्र मंडळ ओझरखेड या कुस्ती मैदानचं आयोजन करणार. गाव ओझरखेड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. एक कुस्ती मैदान 18/4/2025 रोजी पार पडणार. ओझरखेड कुस्ती मैदानचा अपडेट देण्यासाठी आयोजक ओझरखेडचे आपले वस्तादची रिक्वेस्ट होती, त्यामुळे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचला मित्रांनो.